जर तुमच्या घरामध्ये सातत्याने आजारपण होत असेल आणि पाठीपोटाचे आजार होत असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा किचन ओटा उत्तर किंवा दक्षिणेला तोंड करून तर नाही ना हे पहा. थोडक्यात काय तर घरातल्या स्त्रीचं तोंड स्वयंपाक करताना उत्तर किंवा दक्षिणेस होत असेल तर यांनी पाठ आणि पोटाचे आजार लागू शकतात. त्याचबरोबर संपूर्ण घराच्या नैऋत्य कोपऱ्यात शोषखड्डा, पाण्याच्या टाक्या, पाणी साठत असेल तर अशा बऱ्याचशा वास्तूंमध्ये कॅन्सर किंवा दुर्धर आजारांचं प्रमाण पाहायला मिळतं. साधारणपणे ज्या नैऋत्य कोपऱ्यांमध्ये टाका, सेफ्टी टँक किंवा कुठलेही पाणीसाठा असतात तिथे नव्वद टक्के घरांमध्ये कॅन्सरचं प्रमाण मी पाहिलं आहे. अशा वेळेस त्याला कुठलाही पर्याय न करता सरळ या टाक्या बंद करून वायव्य कोपऱ्यात घ्याव्यात. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस घराचे मुख्य दरवाजे, खिडकी बऱ्यापैकी उघडे ठेवाव्यात. सकाळचा सूर्यप्रकाश घराच्या आत कसा येईल याचा प्रयत्न जरूर करावा. त्याचबरोबर एक चांदीचं छोटंसं नाणं किंवा एखादी चांदीची पुंगळी कोठेही मधात बुडून घरामध्ये ड्रिल मारून पुरून टाकावी, तुम्हाला चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आपण दररोज बजरंग बाण किंवा हनुमान वडवानल स्तोत्र हे रोज ऐकावं किंवा वाचावं किंवा वास्तूत मोठ्या आवाजात लावावं.